विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, असे अनेक भजनं आपण बघत आहात. वारकरी लोक म्हणत म्हणत आपल्याला पंढरपूरला दिंडीत जायचं असं प्रत्येकाला अपेक्षा असते आणि पंढरपूरला जात असतो. तर आपण अशा वारकऱ्यांना भेटणार आहोत आणि त्यांच्याशी आपण थोड्याशा गप्पा मारणार आहोत. रामकृष्ण हरी महाराज. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता हे पायी दिंडी आता हे कधी पोहोचणार पंढरपूरला?
पंढरपूरला अजून 20-22 दिवस आहे.
20-22 दिवस. आणि ज्यावेळेस आपण दिंडीत चालत असतो तर काही आपल्याला काही त्रास वगैरे काही होतो का?
काय त्रास, पांडुरंगाचं नामस्मरण करीत चालायचं बा.
हा हा हा
पांडुरंगाचं नामस्मरण केलं का क्षीण भाग सगळा जातो.
हा हा
त्याचं स्मरण करीत राहतं, भजन कीर्तन असं.
बरोबर. आणि काही आता कितवी वारी कितवी तुमची?
आता माझी गण 17वी वारी.
17वी वारी. काही दृष्टांत एखाद्या वारीमध्ये एखादा व्यक्ती तुम्हाला भेटला आणि छान असं पांडुरंगाचं दर्शन दिलं असं काही कधी? हा
नाही, तसं काय आता पांडुरंग काही साक्षात दिसणार थोडाच राहतो का, साक्षात हायच आहे.
हा हा हा
आता हे विश्वास त्यानं निर्माण करेल.
अच्छा अच्छा. हा हा हा. आणि मग तुम्ही इकडे चालले, मग घरचं वगैरे शेतीवाडी?
काय त्याची प्रगती. शेतीवाडी आपाप सगळे पाहून घेतात. आम्ही इकडे आलो का मग काय मजूर लोक हे घरचे पाहणारे आहेच.
अच्छा अच्छा. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
काय आजी, आजीबाई कुठं कितवी वारी आता ही?
ही इकडून पहिलीच आहे, माऊलीकून पाच झाल्या.
हा, माऊली कुंभ 5 झाल्या.
हा,
आणि निवृत्ती महाराजांच्या दिंडीमध्ये पहिली वारी.
पहिली वारी.
बर. आणि कसं वाटतं दिंडीमध्ये चालत असताना?
एकदम प्रसंग वाटतो, एकदम आनंद.
हा, प्रसन्न वाटत आहे? तुमच्या चेहऱ्यातच आनंद दिसून येतो.
आनंद म्हणजे आनंद काय विचारायचं नाही.
किती किती आनंद रे सांगू कुणाला काय आहे ना.
हो, किती आनंद.
काय आजीबाई, आजीबाई तडा तडा चालायचं, पाय दुखत नाही का दिंडीत?
काही नाही, काही नाही.
किती लांब चालायचं राहत?
हा, काय नाही, मला हे पहिलीच माझी वारी आहे.
हा, पहिलीच वारी आहे का?
हा, आनंदाने. हा, पहिलीच वारी पाय पायी.
आणि पण तुमच्या चेहऱ्यावर खूपच आनंद दिसून येतोय.
हा, पहिलीच वारी, मी तर आनंदानेच आले, आनंदानेच आले.
हा, बर बर बर. काय आजीबाई, हा, कस काय वाटतं दिंडीमध्ये?
बरं आहे ना. चांगलं आहे, एकदम भारी वाटतं.
हा
आमचा बारी नंबर 12 नंबर एकदम उत्तम. आमचे माणसं एकदम चांगले आणि आपण चाललो तर थकती नाही.
हा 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 बर.
देवाच्या आशीर्वादाने आपल्याला बळ भेटतं चालायला.
हा हा.
त्याच्या
आणि काही असं तुम्हाला दिंडीमध्ये काही प्रसंग कधी जाणवला का?
कधीच नाही, परमेश्वर कधीच प्रसंग जाणवीत नाही.
हा
आम्ही आता त्र्यंबकेश्वर वरून येतो ना, पांडुरंगाच्या कृपेने ना आमच्या हात पाय दुखते नाही, काय नाही.
हा हा हा
खायला भेटत इडून तिडून.
हा हा. प्रत्येक जण मदत करीत चालतो.
बिस्किट, प्रत्येक जण बिस्किट हे चॉकलेट सुद्धा भेटत्या.
हा, बर बर. ते उभे राहा इथं.
चॉकलेट भेटतं, पाण्याच्या बाटली भेटती, सर्व भेटतं खायला.
हा, आणि काही असं तुम्हाला आतापर्यंत काही छान असा पांडुरंगाने काही साक्षात दर्शन दिलं असेल एखाद्या व्यक्तीच्या रूपात वगैरे?
हो, दिलं दिलं त्र्यंबकेश्वरच्या रस्त्यात, त्र्यंबकेश्वरला दिलं होतं जातानी.
हा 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 हा
असा खालून उठला अपघे, हा असे मसराईत होतर जुनं पगडी, विना.
हा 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 हा
मी म्हणलं हे पैसे घ्या, म्हणे नकोय मला.
हा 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 बर बर.
म्हणलं तुम्हाला 10ची नोट चालत नाही, 5ची घ्या. म्हणे नको मला. मग मी दर्शन घेतलं.
हा हा हा.
हे असं माणूस म्हणून कोणी घेईना. आणि हा
आणि आता तुम्ही बघता की आता बऱ्याच ठिकाणी काही ना काही घटना होत असतात किंवा काय, पण तसं बघितलं गेलं तर जी काही वारी जे तुम्ही सारखे वारकरी जातात आणि ते पुण्य कमावतात म्हणून कमीत कमी समतोल राखला जातो.
हा हा हो, ऐका ना, मग ते आम्ही त्यांना ते दर्शन घेतलं ते बाबाचं, पुढे गेलो, मागं फिरून पाहत होतो, ते बाबा नाहीशी झाले.
हा हा
मग आपण समजून घ्यायचं का हे पांडुरंग होते.
हा हा हा. पांडुरंग होते, बरोबर आहे.
हो.
आणि काही शेतीवाडी घरी आता मग आता कोण पाहणार काय?
मुलगा आहे ना, सून मुलं आहे ना.
हा हा हा
ते मी असं केलं, आमच्या मुलाचं मुंबईला ऑपरेशन झालं का, पण मी काय म्हणलं, मला वारी बुडवायची नाही.
हा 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 हा
आमच्या घरी फक्त एक मुलगी आणि तिचा मुलगा होता.
हा.
पण मी तुम्ही मुंबईला ऑपरेशनला जा का आलाय जा, पण मला वारी बुडवायची नाही.
बरोबर बरोबर.
देवाने माझं स्वतः पाहिलं का आता हे पोर मुंबईला जाणार ऑपरेशनाला, पण ही हो वारीला येते का परपंच सांभाळी ती.
हा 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 हा.
पण मी म्हणलं आपल्याला परपंच नाही सांभाळायचा.
नाही, तुम्ही मनाशी निश्चयच केला होता मला वारीतच जायचं.
नीट केला, मला वारीतच जायचं.
वा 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 वा.
हा, आम्ही मुळ्यात राहतो शेतात, तरी म्हणलं जाऊ द्या, जे होईन ते होईन.
हा, नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, पांडुरंगाच्या कृपेने.
चालेल.
जय हरी.
असं तुमच्या अनेक मोठ्या सुखाने तुमच्या अनेक वाऱ्या होत.
हो, जय हरी, जय हरी.
रामकृष्ण हरे. जय हरे, जय हरे. थांबव.